सर्वांना विनम्र विनंती आहे, व्याख्यानाचा जो कार्यक्रम आहे, मान्यवरांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन कार्यावर अतिशय प्रेरणादायी अशा प्रकारची व्याख्यान आपण श्रवण केलेली आहेत. तर मी सुद्धा या ठिकाणी अगदी थोडक्यामध्ये माझं मनोगत व्यक्त करत आहे. प्रत्येकानं आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं, माझा समाज हा शासनकर्ता समाज झाला पाहिजे. आपल्याला माहीत आहे, महाराष्ट्रामध्ये अशी काही घराणे आहेत, ते गेल्या 30-30, 40-40 वर्षापासून ते सत्तेवर आहेत. आपण पाहतो, शरद पवार किती वर्षापासून खासदार आहेत, मंत्री आहेत. त्यांचे पुतणे अजित पवार हेही सुद्धा कितीतरी कालखंडापासून उपमुख्यमंत्री आहेत. त्यांचा जो काही रोहित पवार आहे, सुप्रिया सुळे आहेत, तर अनेक काळापासून ते मंत्रिपद भोगत आहे. प्रातिनिधिक सांगितलं मी तुम्हाला, परंतु आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारी जी माणसं आहेत, तर गेल्या 30-40 वर्षापासून आपला एकही आमदार नाही, एकही खासदार नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यामध्ये आपण कुठंतरी कमी पडताना दिसत आहे. आणि या पाठीमागं आपण पाहतो, काल जवळपास 60 ते 70 हजार जनसमुदाय डीजेच्या तालावर थिरकताना आपण पाहिलेला आहे. परंतु याचं आंबेडकरी समाजाचं जे काही स्वाभिमानी मतपेटीमध्ये रूपांतर व्हायला पाहिजे ते आतापर्यंत झाले नाही. ही खरी शोकांतिका आहे. आणि यामध्ये मुख्य जो दोष आहे, आपल्यामध्ये मंगलमैत्रीची भावना नाही. कार्यकर्ते समोर एक बोलतात, पाठीमागे एक बोलतात आणि निवडणुकीमध्ये आपल्याच माणसाला आपणच पराभूत करण्याचं काम करतो. आणि त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जो विचार आहे, शील, सदाचार, चारित्र्य, म्हणजे कार्यकर्ता कसा असावा, डॉक्टर बाबासाहेब आपल्यासमोर रोल मॉडेल आहेत. आपल्याकडे उच्च प्रकारची नैतिकता पाहिजेत, सदाचार पाहिजेत. आणि आपण जे काही बोलतो, एखाद्या माणसाला बोलायचं असेल त्याच्या समोर बोला, परंतु त्याच्या माघारी त्याचे उणेदुणे काढू नका. आणि यामुळं खऱ्या अर्थानं आंबेडकरी विचाराची, आंबेडकरी चळवळीची अपरिमित हानी झालेली आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थानं अभिवादन करायचं असेल तर त्यांच्या स्वप्नामधला शासनकर्ता समाज आपल्याला निर्माण करायचा आहे. उत्तर प्रदेशामधून चंद्रशेखर रावण जो संसदेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिनिधित्व करतो आणि जी फुले शाहू आंबेडकरांची जी भूमी आहे, आंबेडकरांनी या ठिकाणी आपल्याला जे काही प्रबोधन केलं आहे, त्यांच्या विचाराचे खासदार, आमदार आपल्याला संसदेमध्ये पाठवायचे. आणि यासाठी आपण या जयंतीच्या निमित्तानं स्वाभिमानी समाज निर्माण करण्याचं काम करूया. अधिक मी बोलणार नाही. तर यानंतर जे गायन आहे, गायनाला सुरुवात होणार आहे. उपस्थित मान्यवर, जयंती मंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक भदंत पयावंश यांनी आपल्याला म्हणजे या ठिकाणी उपस्थिती लावली. त्यांच्या मार्गदर्शनानुसार अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम येथून पुढे सुद्धा होणार आहेत. व्याख्यानाचे कार्यक्रम आहेत. आपण काल नातून जयंती साजरी केली, पण आजच्या दिवशी आपण असा संकल्प करूया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरचं त्यांनी लिहिलेलं एक पुस्तक आहे, त्या वर्षभरामध्ये आपण वाचून काढू आणि त्या पुस्तकाच्या प्रमाणे आपलं आपलं जीवन व्यतीत करण्याचा प्रयत्न करू. आपल्यामध्ये जे विकार आहेत, व्यसनं आहेत, ते आपण दूर करूया. हा संकल्प आपण या ठिकाणी व्यक्त करूया. अधिकचं न बोलता या ठिकाणी सन्माननीय अविनाशजी नाईक त्यांच्या संचाला विनम्र विनंती आहे, आपण विचारमंचाकडे यावं आणि आपणा गायनाला सुरुवात करावी. हां, त्यांचं या ठिकाणी तर या ठिकाणी विचारमंचावर चष्मा विसरलेला आहे. चष्मा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण ज्येष्ठ नागरिकाला चष्म्याशिवाय दिसत नाही. चष्मा असतील तर घेऊन जा ज्यांचा असेल ते.